रामकृष्ण हरी. इसवी सन दोन हजार तेवीसला शांतिब्रह्मश्री एकनाथ महाराजांच्या ग्रंथकौस्तुभ श्री एकनाथी भागवताचं चारशे पन्नासावं वर्ष आपण साजरं केलं. ते जयंतीचं वर्ष साजरं करत असताना ज्याप्रमाणे काशी क्षेत्रामध्ये हत्तीवरून एकनाथी भागवताची मिरवणूक झाली, त्याच धर्तीवर पैठणमध्ये पौर्णिमेच्या दिवशी मोठी मिरवणूक हत्तीवरून एकनाथी भागवताची संपन्न झाली. पैठणच्या इतिहासातली ही सर्वात मोठी मिरवणूक होती असं स्थानिकांचं मत आहे. इसवी सन दोन हजार तेवीसला झालेला हा जो कार्यक्रम आहे तो अनेक कारणांनी लोकांच्या समोर आला. खरं तर ते वर्ष आणखी एका कारणासाठी महत्त्वाचं होतं, ते शांतिब्रह्म एकनाथ महाराजांच्या समाधीच्या चारशे पंचवीसाव्या वर्षाचं चतुशतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष साजरं करत असताना आपण एकनाथी भागवताचं पारायण हे दोन हजारांपेक्षा जास्त लोकांच्या उपस्थितीमध्ये संपन्न केलं. कीर्तनासाठी हजारो लोक उपस्थित होते. त्याचबरोबरीनं एकनाथी भागवताला आपण एका विश्वपटलावरती अशा पद्धतीनं नेऊन ठेवलं की अवघ्या एक मिनिट एकतीस सेकंदामध्ये आपण या ग्रंथाचं पारायण करवून घेतलं. हा विश्वविक्रम प्रस्थापित झाला. त्याचबरोबरीनं जगद्गुरू श्रीमदाद्य शंकराचार्य स्वामी महाराज यांनी स्थापित केलेल्या चार पीठांपैकी एक महत्त्वाचं पीठ असणाऱ्या पुरी पीठाधीश्वर जगद्गुरू निश्चलानंद सरस्वती स्वामी महाराज शंकराचार्यजींना आमंत्रित केलं होतं. यंदाच्या वर्षी द्वारका पीठाधीश्वर जगद्गुरू शंकराचार्यजी श्री सदानंद सरस्वती स्वामी महाराज यांची प्रमुख आध्यात्मिक उपस्थिती याला लाभणार आहे. त्याचबरोबरीनं राजकीय, सामाजिक, धार्मिक, पारमार्थिक आदी क्षेत्रातल्या महनीय मंडळींची उपस्थितीसुद्धा या कार्यक्रमाला लाभणार आहे. पैठणमध्ये आजपर्यंत चार पीठांपैकी कुठल्याही एका पीठाच्या शंकराचार्यांनी येण्याची ही पहिली वेळ होती. त्याचबरोबरीनं सरसंघचालक श्री मोहनजी भागवत हे आणि यांच्यासह केंद्रीय मंत्री, राज्यातले मंत्री या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. मार्गदर्शन करत असताना मोहनजींनी एकनाथी भागवताचं महत्त्व विशद केलं. त्याचबरोबरीनं हजारो लोकांच्या उपस्थितीमध्ये, कीर्तनकार, प्रवचनकार यांच्या उपस्थितीमध्ये कीर्तन प्रवचनं संपन्न झाली, हजारो लोकांना अन्नदान घडलं. पैठणच्या इतिहासातला हा दोन हजार तेवीसचा सर्वात पहिला असा अखंड हरिनाम सप्ताह होता. या शतकातला हा अखंड हरिनाम सप्ताह मोठा असल्याचं अनेकांनी सांगितलं. त्यामुळे आपण यंदाच्या वर्षीसुद्धा दोन हजार पंचवीस साली दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस ते सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये एका भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करत आहोत. या कार्यक्रमामध्ये सत्तावीस कुंडी महाविष्णू याग हा संपन्न होणार आहे. या शतकातला पैठणमधला हा सर्वात मोठा विष्णुयाग असणार आहे. त्याचबरोबरीनं महनीय कीर्तनकार प्रवचनकारांची कीर्तन प्रवचनं संपन्न होणार आहेत. तसेच यंदाच्या वर्षी आपण एकनाथ महाराजांचं जे ओवीबद्ध चरित्र आहे, जे केशवस्वामींनी लिहिलं आहे, त्याचं पारायण करणार आहोत. त्याचबरोबरीनं हे पारायण करता करताच आपण एकनाथ महाराजांच्या चरित्राची कथासुद्धा श्रवण करणार आहोत. त्यामुळे एकनाथ महाराजांची कथा, सत्तावीस कुंडी विष्णू याग, त्याचबरोबरीनं प्रवचनं, कीर्तनं आदी गोष्टी संपन्न होणार आहेत. विशेष म्हणजे एकनाथ महाराजांच्या जीवनावरती एका नाटकाचं सुद्धा सादरीकरण या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे अशा या पवित्र मार्गशीर्ष महिन्यामध्ये पुण्यसलिला गोदावरी मातेच्या तीरावरती, त्याचबरोबरीनं जिथे एकनाथ महाराजांचा अखंड वास आहे, भगवान श्रीकृष्ण ज्या ठिकाणी छत्तीस वर्ष राबले, अशा श्री क्षेत्र पैठण या ठिकाणी महाकुंभ पर्वाच्या निमित्तानं हा कार्यक्रम संपन्न होत आहे. मला खात्री आहे आपण याही वर्षी या कार्यक्रमाला मोठी उपस्थिती लावाल आणि आपल्या आनंदामध्ये भर घालाल. अर्थात यज्ञ असो, चरित्र असो, या सगळ्या गोष्टींनी आपल्या इष्ट मनोकामनांची पूर्ती होणार आहे. भगवत कृपेची प्राप्ती आपल्याला होणार आहे. त्यामुळे या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं आणि यज्ञासाठी या मोबाईल क्रमांकावर संपर्क करावा. त्याचबरोबरीनं पारायणाच्यासाठी आपण या क्रमांकावर संपर्क करावा आणि आपली नोंदणी पक्की करून घ्यावी. जागा मर्यादित असल्यामुळे आधी येणाऱ्यांना आपण स्थान देणार आहोत. मागच्या वेळी एकनाथी भागवताच्या पारायणाला अनेक लोकांनी ऐनवेळी सुद्धा सांगितलं, मात्र त्यावेळी काही लोकांना पारायण करणं ग्रंथाभावी आपल्याला शक्य झालं नाही.
मात्र यंदाचंही वर्ष ऐन वेळेपर्यंत धावाधाव करण्यापेक्षा आपण यंदाच सर्वप्रथम आपली नावनोंदणी करावी आणि या सोहळ्यामध्ये तन मन धनानं सहभागी व्हावं असं आवाहन करत आहे. या सोहळ्यामध्ये या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष म्हणून पैठणचे आमदार श्री विलासबापू भुमरे असणार आहेत. त्याचबरोबरीनं पैठणचे प्रतिष्ठित नागरिक, सर्व वारकरी शिक्षण संस्था, पैठण तालुक्यातली सर्व महाराज मंडळी आणि त्याचबरोबरीनं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थिती लावावी अशी आपल्याला विनम्र प्रार्थना. रामकृष्ण हरी. भानुदास एकनाथ.